नमस्कार, मी समृद्धी आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं जर्नलिंगचं काही सामान. तर तुम्ही पाहिलं असेल माझे खूप सारे रील्स ज्याच्यात मी journaling करते. तर त्याच्यात मी काही सामान वापरते. जसं माझ्या रक्षाबंधनच्या गिफ्टच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं मला ते स्टिकर पॅकेट मिळालेलं आणि अजून खूप सारे वेरियस गोष्टी मी खूप सारे कलेक्ट पण केले त्याच्यात. तर ते आज मी तुम्हाला दाखवणार आहेत. काही बाहेरून घेतले आहेत, काही मी घरात कलेक्ट केले आहेत, you know junk journal. तर चला सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ, ज्याच्यात मी तुम्हाला दाखवणार आहे माझे काही journaling supplies आणि मी एक नवीन डायरी आणली आहे, ती पण आपण पाहूया कशी आहेत. तर सगळ्यात पहिलं आपण सुरू करूया सगळ्यात छोट्या आणि क्यूट बॉक्सपासून. तर हा बॉक्स आहे आणि त्याच्यात आहेत माझे नवीन journaling स्टिकर्स. तुम्ही जसं पाहू शकता, हे तुम्ही माझ्या रक्षाबंधनच्या व्हिडिओच्या ह्याच्यात पाहिले असतील. हे स्टिकर्स मला गिफ्टमध्ये मिळाले होते आणि खूप क्यूट आहेत. सो जर तुम्हाला हा प्रॉडक्ट आवडला असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता, because it's worth it. तर यांनी मी जर्नलिंगचे व्हिडिओज बनवते, रील्स बनवते आणि मला journaling करायला आवडतं. सो ऑफकोर्स मी याला कलेक्ट करते. तर आपला हा डब्बा तर झाला आहे क्यूट क्यूट. चला आता वळूयात आपल्या पुढच्या डब्यात, ज्याच्यात पण स्टिकर्स आहेत. सो तो आहे हा डब्बा आणि मी स्टिकर शीट्सवर त्याच्यातले काही स्टिकर्स लावून ह्याच्यात लावलेत, जे मला सगळ्यात जास्त आवडतात ते. सो बघूया त्याच्यात काय. तर हा एक सिम्पल प्लास्टिकचा डब्बा आहे, जो की लोकल कुठे पण तुम्हाला इझिली मिळेल. फर्स्ट ह्याच्यात आहेत स्टिकी नोट्स. तसं मी जास्त वापरत नाही जर्नलिंग्सला, because माझ्या मते हा प्रॉडक्ट बिलकुल चांगला नाही निघाला. हे बघा, पहा किती सुंदर आहेत हे. हा बघा, हा तर मी दुसरीकडून घेतला होता. हा हा पण सेम आहे. नेक्स्ट हा, आणि माझ्या त्या फर्स्ट फ्रेंडशिप डेच्या व्हिडिओमध्ये हा स्टिकर यूज केलेला आणि हे अजून काही वेगळे वेगळे. तर माझ्या मते तर हा प्रॉडक्ट एवढा वर्थ it नाही आहे, because जेव्हा तुम्ही sticker I mean sticky note काढून लावता तेव्हा तो एकदा पेपरवर लावला की तुम्ही परत काढून कुठे दुसरीकडे लावला तरी तो खराब होतो. तुम्ही भिंतीवर, तुमच्या बोर्डवर कुठेही लावला तर तो इझिली निघतो लगेच आणि त्याचे स्टिकनेस चांगले नाहीत. म्हणून त्यापेक्षा तुम्ही आपले नॉर्मल <laughs> कलरफुल मिळतात ते आणा आणि जर्नलिंगसाठी वापरत असाल तर त्याला डेकोरेट करून वापरा, because अशा टाईपचे स्टिकी नोट्स काहीच कामाचे नाही आहेत जर्नलिंगमध्ये बिलकुल.
निराशा होती मला. ठीक आहे, त्याचं सोडा, आता आपण पुढे वळूया. जसं मी तुम्हाला सांगितलं, मी स्टिकर शीट्सवर तेच स्टिकर इथे लावलेत, तर हे क्यूट दिसत होते खूप. सो मी यांना या पेजवर शिफ्ट केले आणि हे ह्याच्यात जास्त अमेझिंग वाटतात, ते खूप ट्रान्सपरंट ट्रान्सपरंट होत, तुम्ही पाहू शकता एक एक. तर अशा प्रकारे त्याच्यात खूप सारे स्टिकर्स आहेत आणि हे खूप क्यूटसुद्धा आहेत, जर्नलिंगला वापरू शकता. आणि याचा एक फायदा पण काय असतो, तुम्ही तुमचा मग, कप, बॅग, बुक्स काही पण असू दे, तुमची आवडती गोष्ट, इवन तुमची डायरी असू द्या, तुम्ही त्याला डेकोरेट पण करू शकता ह्यानी. तर मला तर हे खूप आवडले आणि जसं मी तुम्हाला सांगितलं, it's a worth it product. आता मी हे एका लोकल मार्टमधून स्टिकर्स घेतलेले आणि हे पण ट्रान्सपरंट आहेत आणि हे खूप क्यूट आहेत. माझ्या तुम्ही फ्लोरल जर्नलच्या व्हिडिओजमध्ये पाहिले असतील. अम, हे खूप चांगले आहेत आणि हे रियुजेबल आहेत, बट मला नाही वाटत त्याला रियूज करावं लागतं, because हे असेच एकदा लावले की खूप सुंदर दिसतात. आणि, अ, हे बटरफ्लाईजमध्ये पण येतात आणि ऑफकोर्स फ्लॉवर्समध्ये येतात. तर हे, हे खूप सुंदर दिसतात, एकदम beautiful. And this product is also worth it. चला, हे सगळं आपण आता साईडला ठेवूया आणि मेन जर्नलिंगच्या बॉक्सकडे येऊया, ज्याच्यात मी खूप आधीपासून कलेक्ट करत येते आणि काही मी टाकून दिलं because use नव्हता होत. तर पहिले मी तुम्हाला डब्बा दाखवते. तर हा पण मी जवळच्या एका फूड बास्केटमधून घेतला होता, I mean माझ्या आईने घेतला होता माझ्यासाठी. तर ह्याला मी ते स्टिकर लावलं होतं. जसं मी तुम्हाला सांगितलं, तुम्ही तुमच्या मगवर कुठे पण कुठे पण लावू शकता, खूप मस्त दिसतं. आणि त्याला लाईक ट्रान्सपरंट आहे, सो ते वेगळ्या वेगळ्या कलर्सवर जास्त सूट होतं. आता याच्यात आहेत माझा खजाना खूप मागचा. तर हे काही मी दाखवत नाही, बट असेच खूप सारे कार्ड्स आहेत जे मी जमा केले आहेत. Then हे बघा, हा मी स्वतः बनवला आहे. हे काय सर्कल्स आहेत हे हे अँड माय गॉड, काय नाही आहे ह्याच्यात, तुम्ही विचारा. सगळे सगळेचे कार्ड्स आहेत, लाईक काय सांगू मी तुम्हाला. Then एक गणपतीचा फोटो आहे आणि एक पेपर आहे स्टिकरचा असा, आता मी खोललं म्हणून मला दिसलं. अँड या, ही आहे माझी होममेड डायरी जी मी स्वतः बनवली होती. आणि हे जे तुम्हाला पीसेस दिसतात ते माझ्या जुन्या जर्नलिंग किटमधून मी रियूज केलं. आणि ऑफकोर्स ते जर्नलिंग किट त्याच्यातल्या मी दोन घेतले होते, जसं तुम्ही पाहिलं त्या व्हिडिओत.
बट त्याचा काही यूजच नाही झाला, because जेवढे पेजेस डायरीत आहेत तेवढं मटेरियल्सच प्रोव्हायडेड नव्हतं. जसं मी तुम्हाला सांगितलं होतं, त्याच्या हेल्पनी मी जस्ट त्याचे जे कटआउट्स होते ते सगळ्यांचा एक फ्लॉवर बनवला, बॅग बनवली वगैरे वगैरे, आणि इथे एक सुंदरशी क्यूट डायरी रेडी केली. आणि मला वाटतं ह्याच्यात मी जेवढे जर्नल्स केले होते त्याच्यापेक्षा जास्त क्यूट मी ह्याच्यात केले with handmade material, because creativity ह्याच्यात दाखवता येते. तर पहिलं जर्नल मला माहिती आहे थोडंसं जास्त खास नाही आहे. तर माझ्याकडे आधी एक छोटीशी अशी स्टिकर बुक होती. हे बघा, त्याच्यात असे स्टिकर्स होते सगळे वेगळे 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 वेगळे, तर बट खूप छोटे होते ते स्टिकर्स आणि ह्याच्यात वेगळ्या वेगळ्या साईजचे स्टिकर आहेत, सो इझी पडतं. तर हे बघा, जसं मी तुम्हाला तो सर्कल दाखवला.
Then आहे माझे फेवरेट जर्नल. तर हा ब्लू आहे आणि हा आहे रेड जर्नल. नेक्स्ट आहे ह्याच्यात pink journal and this journal. आता आपल्याकडे इथे आहेत, हा आहे एक <laughs> जर्नल जो मी चुकून उलटा बनवला होता आणि हा आहे ब्लू जर्नल. तर मी हा माझे स्टिकर झाल्यावर पण बनवलं होतं, I mean extra add केलं होतं because हा ब्लू प्लेन होता त्याच्यात. अँड माझ्याकडे हा पण एक ब्लू जर्नल आहे, जसं मी तुम्हाला सांगितलं त्या किटमध्ये मिळालेलं. सो ते झालं की हे आम्ही बाहेर गेले होतो आणि आम्ही काही डब्बे आणले because आईला ते किचनमध्ये ठेवायला लागत होते. सो आईने खूप सारे कंटेनर्स आणून ठेवले, तर त्याच्यात हे होते. सो मी यांना कटआउट करून एक मेमरी म्हणून <laughs> जर्नल केलं. तर हे ते स्टिकर्स हे वेगळे आहेत, हे वेगळे आहेत. परत एक हे काय मोटिवेशन वगैरे वगैरे सगळं लिहिलं याच्यात. हे आहे जंक जर्नल. तर मी एक नवीन डायरी घेतली होती, I mean माझ्या आईने घेतली होती. तर तेव्हाचं मी हे लावलं आहे, मी बर्गर खाल्ला होता तेव्हाचं लावलं आहे. Then हे टेम्परे थर्मोमीटर घेतला तेव्हा टेम्परेचरचं लावलं आहे, ते बुक घेतली त्याचं लावलं आहे. तर खूप आधीचं आहे हे पण, डीमार्टला आम्ही शॉपिंगला गेलो होतो तेव्हाचं लावलं आहे. असं खूप काही लावलं आहे बट मला स्वतःला आजच आठवत नाही. हे त्या पिंक जर्नलिंग किटमधलं होतं जे मला सगळ्यात जास्त आवडतं ही साईड. अँड हे पण त्याच्यातलंच होतं, व्हेरी ऑसम अँड ब्युटिफुल. आणि हे मी माझी मावशीकडे गेले होते डोंबिवली डोंबिवलीला, तर तिथून मी वॉच घेतली होती. I mean माझ्या मावशीने माझ्यासाठी वॉच आणली होती, तर मी त्याचं जर्नल केला. सो त्याच्यात अजून काही पेजेस आहेत आणि हे मी काहीतरी केलं आहे. तर मला ही जास्त खूप आवडते, मला एकदम मनापासून आवडते because ह्याच्यात माझ्या सगळ्या मेमरीज आहेत. सो चला पुढे बघूयात. तर माझ्याकडे आहे माझी ही डायरी आणि ही थोडीशी लाईक नवीन आहे, थोडीशी आपण ही बघूया, because आजकाल मी जे जर्नल्स करते ते मी त्याच्यात नाही ह्याच्यात करते, because ह्याच्यात इतके पेजेस आहेत, इतके पेजेस आहेत की मी तुम्हाला काय सांगू, संपलीच नाही ही डायरी. तुम्ही ह्याच्या बघा गाय लावून ठेवली आहे. <laughs> Okay, June two thousand twenty five, sorry sorry हां, तर माझ्या जर्नल्स इथून सुरू होतात. सी, इथे तुम्ही पाहू शकता हा आहे हँडमेड जर्नल. Then माझे जेव्हा स्टिकर झाले तेव्हा माझा फर्स्ट जर्नल त्या स्टिकर्सचा, second journal, third journal, fourth journal तर नाही वाटत. Okay, it's okay, it's okay. Then friendship day, आणि हा खूप व्हायरल गेला होता व्हिडिओ. तुम्ही पण जर नसेल पाहिला तर जाऊन पहा, because हा खूप मस्त बनला होता. आणि आता तुम्ही म्हणाल मी हा स्टिकी नोट कसा यूज केला, मी त्याला ग्लूने लावलं आहे, काय पर्याय नव्हता. बॅडमिंटनचा जर्नल म्हणजेच स्पोर्ट्स थीम जर्नल, हा पण खूप व्हायरल गेला होता. अँड येस, हे तिसरं जर्नल आहे जे आपलं व्हायरल गेलं होतं आणि हे खूप क्यूट आहे माझ्या मते. तर हे आहे गाय जर्नल, <laughs> खूप फनी होतं. नाव आपल्याकडे आहे हे माय क्यूट स्कूल जर्नल. तर कोण कोण स्कूलला जातं लगेच मला कमेंट्समध्ये सांगा. ते झालं की मल्टी कलर जर्नल अँड आपला फ्लोरल जर्नल. तर हा पण खूप व्हायरल गेला होता आणि तुम्ही नक्की सगळे जर्नलिंगचे व्हिडिओज पहा, because I know journaling is the best for your mind. तर नक्की ट्राय करा. आणि इथे माझे जर्नल <laughs> येऊन संपतात. तर हा जो जर्नल आहे तो मी तिथेच डोंबिवलीला केला होता आणि मला माहिती नाही, मला हा खूप आवडतो because काय माहिती बाकीच्या जर्नल्सपेक्षा, व्हिडिओत बनवलेल्या जर्नल्सपेक्षा हा जर्नल जो मी बिना व्हिडिओचा बनवलेला होता तो मला खूप आवडला. म्हणजे माहिती नाही मला पिंक पिग लिहिलं आहे याच्या, but it's awesome. So yeah, एवढं होतं या डायरीत. आता आपण पुढे वळूया. हे होतं एक Rakshabandhan card for my brother. Then हा एक मोबाईलसारखा पुठ्ठा बनवला आहे. टेप टेप पण माझे संपत आलेत कारण की खूप सारे टेप मी वापरलेत. टॅग्स, हां, आता तुम्हाला तुम्ही बघा आता मी काय काय इतकं कलेक्ट केलं आहे ना, माझी बुक भरेल पण तरी मी फेकलं नाही. तर हे बघा, हे कुठून मिळालं मला, जिथे जिथे जे दिसेल ते मी घेते. हे बघा, लिटरली काही पण नाही. हे मी पेपर नेल्स बनवले होते एकदा.
ते मी एकदाच घातले, ते झालं की ते डब्यात फक्त, मग ते बाहेर नाही काढले मी एकदा पण. हे पण सगळे टॅग्स, हे उरलेलं त्याच्यातलं जस्ट हे बघा, हे काय काय, म्हणजे लिटरली मी काही पण काही पण कलेक्ट करून ठेवते ना, काही पण. हे बघा, खूप सामान तर पडलं पण क्यूट. आणि जसं तुम्ही पाहता हे ट्विझर्स, आणि हे पण मी मीशोवरून ऑर्डर केले होते and they are totally worth it because हे खूप नीट चालतात आणि जर्नलिंगसाठी परफेक्ट आहेत फक्त. आणि त्याच्यासोबत वरची लीड येते जी मी दोघांची गायब करून टाकली, कुठेतरी हरवून टाकली. सो नाहीतर because खूप पॉइंटेड आहे तर लागू शकतं, म्हणून त्याला ती लीड दिली होती. तर तुम्ही ले ती सांभाळून ठेवा जर घेतलं तर <laughs> माझ्यासारखं करू नका. आणि ह्याच्यात परत तेच सेम आहे. आणि हे हे खूप सारे क्यूट क्यूट आहेत. हे खूप छोटे छोटे आहेत, मी असं लाईक एक एक काढून तर नाही दाखवू शकत, बट काही दाखवते जस्ट. तर हे काही ह्याच्यात होतं. आणि आता आपण हे सगळं बाजूला ठेवूया आणि अनबॉक्स करूया माझी डायरी. ही मी कालच घेतली होती आणि मी इतकी एक्सायटेड होती अनबॉक्स करायला, तर मी म्हटलं की चला तुमच्यासोबत याला अनबॉक्स करूया. सो टू थाउजंड ट्वेंटी फायची ही माझी डायरी आहे. तर आता आपण <laughs> आता आपण ह्याच्यात करणार आहोत जर्नलिंग. नाही, फक्त इथे तुम्हाला वरती डेट मिळते, तुम्ही डेट टाकायची आणि लिहायचं. नाही तर बाकीच्या इकडे सगळं ॲडिशनल ॲडिशनल ते बिलकुल नाही आवडत, ते डेकोरेटेड आधीच नाही आवडत. आपण क्रिएटिव्हिटी दाखवून डेकोरेट केलं की मस्त दिसतं. आणि ही मला पडली आहे वन हंड्रेड रुपीजला आणि याचा कलर आहे purple, born to be unique. So कसं वाटलं तुम्हाला माझा जर्नलिंगचा हा सेटअप आणि माझी नवीन डायरी? जर तुम्हाला आवडलं असेल तर या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत बाय.